नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आरोग्यसेवक या पदासंबंधी ज्या काही महत्त्वाच्या अपडेट आहेत त्या महत्त्वाच्या अपडेट मी तुमच्यापर्यंत घेऊनच येतो. आज अशीच एक महत्त्वाची अपडेट जी आहे ती आपल्यासाठी उपयुक्त अशी माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे आणि ती माहिती आहे एका माहिती अधिकारासंबंधी, जी आहे आरोग्यसेवक या पदासंबंधी. मग आरोग्यसेवक पदासंबंधी टाकण्यात आलेल्या RTI मध्ये आपल्याला एका जिल्ह्याची जी माहिती आहे त्या जिल्ह्याची माहिती भेटलेली आहे की तिथं आरोग्यसेवक पद किती भरण्यात आलेले आहेत आणि तिथं रिक्त पदांची संख्या किती आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, यावरून आपण एक अंदाज लावू शकतो की कुठल्या जिल्ह्यामध्ये किती जागा रिक्त आहेत आणि यावर काय हालचाली चालू आहेत, त्यासंबंधीच आजचा व्हिडिओ आपल्यासाठी उपयुक्त आहे. तर मित्रांनो, आज आपण पाहूया आपल्या गडचिरोली जिल्ह्यासंबंधी हा RTI टाकण्यात आलेला होता आणि इथं तपशीलवार माहिती तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. तर पहा, कुठला तर नोंदणी क्रमांक इथं दिलेला आहे आपल्याला. सॉरी, मी पेनचा हे कमी करतो. हां, नोंदणी क्रमांक दिलेला आहे. रिक्वेस्ट डिस्पोज्ड ऑफ, इथं विनंती निकाली काढण्यात आलेली आहे आणि कधी, ॲज ऑन, तर इथं डेट पहा मित्रांनो, 11/11/2025, 11/11/2025. तर इथं काय सांगितलेलं आहे, the total sanction post in the MPW male, MPW male म्हणजेच काय, आरोग्यसेवक पुरुष, आरोग्यसेवक सेवक पुरुष, पुरुष केडर R 299, किती 299, of which 149 posts are currently filled, म्हणजे 149 जी पदं आहेत ती भरण्यात आलेली आहेत, ती भरलेली आहेत 149 पदं. मग उरलेली पदं किती आहेत, 150 पोस्ट ज्या आहेत या वॅकंट आहेत विद्यार्थी मित्रांनो, 150 पोस्ट या वॅकंट आहेत. आणि यासाठी नोडल ऑफिसरचा ॲड्रेस दिलेला आहे ZP, ही जी ZPची गडचिरोलीची जी मेल ID आहे या मेल IDवर आपल्याला हा RTI पाहायला मिळतो. सोबत काय, 3/11/25ला RTI दाखल केला होता आणि 11/11/25ला आपल्याला ही माहिती भेटलेली आहे. तर मित्रांनो, यावरून आपल्याला हे कळतं की आरोग्यसेवक या पदासंबंधी हालचाली सुरू आहेत, त्यांचा डाटा गोळा करणं सुरू आहे. असंच जर गडचिरोलीचं आहे तर इतर जिल्ह्यांचीही माहिती आपल्याला येत्या काळामध्ये मिळू शकते की पदं किती भरलेली आहेत आणि किती रिक्त आहेत. आणि या रिक्त पदावरून जर आत्ताचे जे आरोग्यसेवक आहेत त्यावरला जर आरोग्य विभागाचा की जिल्हा परिषदचा असो, महानगरपालिकेचा असो, या संबंधी जो ताण वाढलेला आहे तो ताण कमी करण्यासाठी मनुष्यबळ त्यांना लागणार आहे. आणि या RTI मधून आपल्याला ती माहिती भेटते की किती पदं रिक्त आहेत आणि किती भरायचे आहेत. तर यावरूनच आपण जाहिरातीचा अंदाज लावू शकतो आणि किती लवकरात लवकर गव्हर्नमेंट या जाहिराती भरू शकते. तर अशा पद्धतीनं जो RTI आहे तुमच्यासमोर ठेवलेला आहे, ही अपडेटच होती आपल्यासाठी. तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम.